आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत घरच्या घरीच कच्च्या पपईपासून टुटी फ्रुटी कशी बनवायची. अगदी मार्केटसारखी किंवा जशी बाहेर मिळते ना तशीच ही बनते. करण्याची पद्धत एकदम सोपी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत जे की तुमची टुटी फ्रुटी आहे ते बाजारसारखीच होईल. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. टुटी फ्रुटी बनवण्यासाठी इथं मी अशा प्रकारची कच्ची पपई घेतलेली आहे. तर आपल्याला कच्चीच पपईचा वापर करायचा आहे, जे की आपली टुटी फ्रुटी आहे ते छान असे बनेल. इथं आता मी ही जी पपई आहे ते कट करून घेते. तर इथं मी पूर्ण एका पपईची तुम्हाला टुटी फ्रुटी करून दाखवणार आहे. तर जवळजवळ अर्धा किलोची ही पपई आहे.
तर अशा प्रकारची मी पपई कट करून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हा जो पपईचा पाठीमागचा भाग आहे ना तो काढून घ्यायचा आहे. त्याच्या आधी सगळे असे आपल्याला ही कट करून घ्यायचे आहे आणि जो पाठीमागचा भाग आहे ना तो असाच चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे अरे सगळे पपईचं आहे तो पाठीमागचा असा भाग आहे तो काढून घेते. इथं बघू शकता सगळे मी पपईचा आहे ते वरचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे. आता ही जो आपल्याला आतला भाग असतो ना तर तो पण असा चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहे. ज्या बियांच्या रेषा असतात ना तर त्या अशा काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे जेवढ्या होईल तेवढ्या अशा प्रकारे आतला भाग पण असा काढून घ्यायचा आहे. ते असेल तर टुटी फ्रुटी चांगली लागत नाही, पण ते पण जेवढं शक्य होईल तेवढं असं काढून घ्या. आता जो मधला भाग आहे तो मी अशा प्रकारे काढून घेते. सगळ्या फोडींच्या आतल्या भाग जो आहे तो काढून घेतलेला आहे. आता इथं आपण कट करून घेऊया. तर जास्त पण पातळ कट करू नका किंवा जास्त पण असं जाड ठेवू नका. तुम्हाला तर टुटी फ्रुटीचा आकार माहितीच असतो, त्याच्यामुळे अशा प्रकारे बारीक मीडियम साईजमध्ये असे हे पपईच्या फोडी आहेत त्याच्या कट करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे चॉपर असेल ना तर तुम्ही असं ते चॉपरनी कट करू शकता. आता मी तर अशा प्रकारे ह्याच्या हे असं कट करून घेते. तर एकदम जशी विकत मिळते ना तशा अशा प्रकारे बारीक आपल्याला अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तर तुम्ही तर बघतच आहात अशा प्रकारे. तर बघू शकता अशा प्रकारे. तर चला मी सगळेच आता फोडींचे अशाच प्रकारे फोडी करून घेते. इथं आता सगळेच मी पपईचे आहेत असे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही तर बघू शकता मस्त असे बारीक झालेले आहेत. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं मी आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण पपईमध्ये काय असतं जरा चिकटपणा असतो, त्याच्यामुळे पाणी गरमच करून घ्यायचं आहे.
इथं मी पाणी गरम घेत गरम करून घेतलेलं आहे आणि आता हे जे पपईचे काप आहेत ते आता पाण्यामध्ये घालून घेते. तर आपल्याला इथं जास्त शिजवून वगैरे काही घ्यायचं नाही, फक्त जो पपईचा चिकट म्हणजेच जे चीक असतो ना तो फक्त आपल्याला धुवून काढायचा आहे. फक्त पाच ते सहा मिनिटासाठी हे पपई आहे ते आपल्याला पाण्यामध्ये छान असे शिजवून घ्यायचे आहे. आता सतत असं हलवून ह्याच्यातलं जे चिकटपणा असतो ना तो फक्त आपल्याला घालवायचा आहे. आता इथं मी फुल गॅसवरच हे जे पपईचे तुकडे आहेत ना ते पाच सहा मिनिटासाठी असे शिजवून घेते. असा रस घालते, तर जास्त नका घालू, थोडासाच घाला, पाच सात थेंब फक्त लिंबाचा रस घालायचा आहे. तर हे बघू शकता हे जे वरचं पांढरं आहे ना तर ते ज जे चिक असतो ना पपईमधला तो निघतो, त्याच्यामुळे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे तर तुम्हाला नसेल गरम पाण्यात हे करायचं तर तुम्ही दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून असे सुद्धा घेऊ शकता. इथं बघू शकता अजूनही पपई ते शिजले नाही. इथं आता पाच सहा मिनटं झालेले आहेत आणि आपलं जे पपई आहे ते छान शिजलेले आहे. आता इथं आपण काय करूया की अशा एका चाळणीमध्ये हे जे पपई आहे ते काढून घेऊया. आता इथं मी गॅस बंद करते आणि अशा प्रकारच्या आपल्याला चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये सगळे पपई आता काढून घ्यायचे आहे. इथं बघू शकता आपले पपई आहे ते शिजलेले आहे, जास्त पण शिजवायचे नाही, थोडीशी अर्धकच्चे शिजवायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हाताने दाबले तरी जरा थोडीसे शिजलेले आहे. आता इथं आपल्याला पाक बनवायचा आहे, तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि इथं मी हा ग्लास आहे तो दीड ग्लास साखर घेतलेली आहे, तर मी दीड ग्लासच पाणी घालून घेते. इथं मी बरोबर दीड ग्लास एवढी साखर घेतलेली आहे. तर पपई इथं मी अर्धा किलो घेतली होती, त्याच्यामुळे इथं मी अर्धा किलो एवढी साखर घालत आहे. आता इथं आपल्याला ही साखर आहे ते फुल गॅसवर विरघळून घ्यायची आहे. इथं एक तारे किंवा दोन तारे असा पाक बनवायचा नाही, फक्त साखर आहे ती विरघळून घ्यायची आहे आणि गॅसच्या आच फुलच राहू द्या, जेणेकरून पटकन अशी साखर आहे ते विरघळेल. इथं पाकाला छान अशी उकळी आलेले आहे आणि इथं जे पपई आहेत आपण पा पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. आता ही पपई आहेत आपण ह्यात घालून घ्यायचे आहेत. आता इथं आपल्याला ह्या ज्या पपया आहेत ना ते दहा ते पंधरा मिनिटासाठी ह्या पाकामध्ये शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून जो पाक आहे तो छान असा पपया आतमध्ये फोडींमध्ये शिरेल. आता इथं मी असंच मीडियम फ्लेमवर हे जे पाक आहे ते पूर्ण आता पपयामध्ये शिजवून घेते.
जशी बाजारात मिळते ना तशी आपण इथं टुटी फ्रुटी बनवणार.
त्यासाठी इथं मी चार कलरचा वापर केलेला आहे, ग्रीन, ऑरेंज, येलो आणि रेड. इथं फूड कलर्स घ्यायचा आहे. तुम्ही इथं ऑर्गॅनिक म्हणजेच जो आपल्या घरचा तुम्ही बीटरूट किंवा जे पण कुठला घरी तयार करसाल ना तर ते सुद्धा वापरायला चालेल. आता इथं मी जे कलर आहेत ना ते वापरणार आहे. त्यासाठी इथं आता मी चार वाट्या घेतलेल्या आहेत. आता ह्या वाट्यामध्ये हा कलर आहे तो घालून घेते.
इथं बघू शकता अशा प्रकारे अधूनमधून त्याला सारखं असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून खालचे वर असे हलवलं की छान असं आतमध्ये पाक शिरेल.
इथं आता दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि इथं पप पपईचे जे आपण तुकडे घेतले होते ते त्याला शिजवून झालेले आहेत, छान असे ट्रान्सफर झालेले आहेत. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते.
इथं आता मी कढई जे आहे ते खाली उतरून घेतलेले आहे आणि थोडंसं हलवून त्याला थोडंसं नॉर्मल थंड करायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त पण घट्ट किंवा जास्त पण मी तर पातळ असा हा पाक आहे तो बनवलेला नाही. छान असा एकतारी असा पाक त्याचा बनलेला आहे आणि छान असा पपयांच्या फोडींमध्ये तो पाक आहे तो मुरलेला आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, जे आपण कलरच्या वाट्या घेतलेल्या होत्या ना तर त्याच्यामध्ये थोडं थोडंसं करून हे पपईच्या फोडी आणि थोडासा पाक असा करून घालायचा आहे, जेणेकरून काय होईल की आपण नंतर हा जो पाक आहे ना तर तसंच त्या फोडींमध्ये ठेवणार आहे. अजून छान असा त्याच्या मुरेल आणि कलर पण मस्त असा त्याला लागेल, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्येच असा हा पाक आहे तो घालणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सगळ्या वाट्यांमध्ये ह्या जे पपईच्या फोड्या आहेत ना तर ते मी आता घालून घेते. इथं आता सगळ्या फोडी घालून झालेल्या आहेत आणि चमचे साहाय्याने असे खालीवर करायचं आहे, जेणेकरून जो पाक आहे जो कलर आहे तो छान असा फोडींना लागेल.
इथं आता मी चार या वाट्यांमधले हे जे मिश्रण आहे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, असंच ह्याच्यामध्ये हे ठेवून दहा ते पंधरा मिनटं किंवा तुम्ही इथं अर्धा एक तासासाठी सुद्धा असे ठेवू शकता. आता ह्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, जो पाक जो कलर असतो ना आणि जो पाक पण आहे ना छान असा त्याच्यामध्ये शिरेल, त्याच्यामुळे आता मी असंच हे ठेवून देते, नंतर तुम्हाला दाखवते.
इथं मी आता जवळजवळ एक तासासाठी ही जी टुटी फ्रुटी आहे तशीच पाकामध्ये ठेवलेली होती आणि छान असं मस्त त्याच्यामध्ये पाक आणि कलर पण छान असा त्या फोडींना लागलेला आहे. तर तुम्ही तर बघू शकता जवळून जशी बाजारात मिळते ना तशा प्रकारे ही टुटी फ्रुटी तयार झालेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि कमी वेळात आणि कमी खर्चात आपली टुटी फ्रुटी तयार होते. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारची करून बघा, खूपच छान होते. आता इथं मी काय करणार आहे, अशा प्रकारची चाळण घेतलेली आहे आणि त्याच्याखाली असं ताट घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, हे जे वाटीतल्या फोड्या आहेत ना फक्त फोडी फोडी अशा काढून घ्यायच्या आहेत. जो पाक आहे तो तसाच ठेवायचा आहे खाली आणि अशा प्रकारच्या सगळ्या फोडी अशा चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून काय होईल की जो पण एक्स्ट्राचा पाक आहे तो खाली चाळणीच्या जाईल आणि फोडी अशा मस्त अशा वरती राहतील.
इथं आता मी सगळी टुटी फ्रुटी आहे त्याच्या प्रकारे काढून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, ताटामध्ये ठेवल्यावर काय होतंय की परत त्याच्यामध्येच असा पाक आहे तर असा होतोय. आता इथं मी वाटी ठेवते खाली आणि वाटीवरती अशीच हे चाळणी ठेवून देते, जेणेकरून काय होईल जो एक्स्ट्राचा जो पाक असतो ना तो खाली सांडेल आणि जोपर्यंत आपल्याला पूर्ण नितळत नाही तोपर्यंत अशाच प्रकारे ठेवून द्यायचं आहे. आता पूर्ण जो त्यातला पाक आहे तो मी असाच ह्याच्यात नितळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते कशी बाहेरच्या सारखी विकतच्या सारखी टुटी फ्रुटी घरच्या घरी तयार होते. तर चला आता इथं बघू शकता परत एक तासाने मी काय केलेलं आहे, चाळणीमधली जी टुटी फ्रुटी होती अशी ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि बघू शकता एकदम सुटसुटीत अशी झालेली आहे, अजिबात चिकट वगैरे काही झालेली नाही, मस्त अशी झालेली आहे. आणि जो पाक आहे तो पूर्णपणे सुकलेला आहे आणि छान अशी आपली इथं टुटी फ्रुटी तयार झालेली आहे. तुम्ही तर बघू शकता व्हिडिओमध्ये जशी बाहेर मिळते ना तशी झालेली आहे. तर आता सगळी जी टुटी फ्रुटी आहे ती आता मिक्स करून घ्यायची आहे. जशी बाजारात मिळते ना तशा प्रकारे इथं कलर पण आलेला आहे आणि त्याचं टेक्स्चर पण झालेलं आहे, एकदम ट्रान्सफर असे झालेले आहे आणि रसरशीत ही टुटी फ्रुटी तयार झालेली आहे. जशी बाहेर मिळते तशी आपली तर टुटी फ्रुटी घरच्या घरी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारची ही जी टुटी फ्रुटी आहे ते करून बघा, खूप छान अशी लागते, टेस्ट तर अप्रतिम लागते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याच्यात म्हणजे पण कलर घेतले त्याच्या कलरचे तुम्ही कलरसुद्धा घालू शकता. आता इथं बघू शकता मी एक तोडून दाखवते, आतूनसुद्धा बघू शकता मस्त अशी जशी बाहेर मिळते ना तशीच आतून रसरशीत आणि आतपर्यंत कलर त्याचा गेलेला आहे. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.